नांदेड जिल्ह्यामधील बावरीनगर नंतर आता खुरगाव नांदुसा येथे भव्य असं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे उभारण्यात आहे आणि हेच प्रशिक्षण केंद्र भदंत पयाबोधी यांच्या माध्यमातून हे श्रामणेर शिबिर प्रशिक्षण केंद्र उभारण्यात आहे. जवळपास दर महिन्याला या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि जवळपास नांदेड जिल्ह्यातूनच नव्हे तर अनेक हिंगोली, परभणी, नांदेड अशा अनेक जिल्ह्यातून महिला भगिनी या कार्यक्रमासाठी येतात. आपल्यासोबत काही या ठिकाणी उपासिका आलेल्या आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या ठिकाणचा परिसर काय आहे आणि या ठिकाणी प्रशिक्षण केंद्राबद्दल काय सांगणार. ताई, तुम्ही कुठून आलात मला सांगा पहिल्यांदा.
आम्ही नांदेडमधून आलो. सर्वांना जय भीम. मी ऐकून होते इतके दिवस, पण यावेळेस फर्स्ट टाइम मी इथे येऊन प्रत्यक्ष पाहिलं. खूप छान वाटले आणि इथे नवीन भंतेजी पण श्रामणेर शिबिर चालते, त्याच्यामुळं खूपच छान आहे.
अच्छा.
हो.
इतर महिलांनी काय आदर्श घ्यायला पाहिजे या श्रामणेर शिबिराचा, काय आवाहन करणार?
यायला पाहिजे.
अच्छा.
सगळ्यांनी.
अच्छा, काय श्रामणेर शिबिरातून
दान द्यायला पाहिजे, दान द्यायला पाहिजे, जे काही होईल ते आपल्या परीनं दान द्यायला पाहिजे.
अच्छा, दान द्यायला पाहिजे.
दान दिलं तर होईल ना सगळं पुढचं का प्रोग्राम सगळे.
ठीक आहे. ताई, तुम्ही कुठून आलात?
मी नांदेडहूनच आलेली आहे. जय भीम सर्वांना. मला इथे येऊन खूप आनंद झाला, मन प्रसन्न झालं आणि भंतेजीने जे आपल्याला धम्मदेशना दिल्या त्याच्यातून आपल्याला ज्ञान थोडंफार भेटलं. ते दान आपण समोर आपल्या लेकरांना किंवा शेजारणींना सांगावं आणि त्या ज्ञानाचं काहीतरी आपण आपल्या आयुष्यामध्ये आचरण करावं असं मला वाटते. आणि इथे येऊन हा परिसर खूप छान वाटला. हा, आणि मन प्रसन्न झालं.
अच्छा, मग
वेळोवेळी यावं असं वाटते.
अच्छा, वेळोवेळी यावं असं वाटतंय. आणखी काही आपल्यासोबत उपासिका आहेत. ताई, एक मिनिट. तर मला एक सांगा, तुम्ही या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला भेट दिलेली आहे, कसं वाटलं? ही जे एक प्रशस्त अशी इमारत या ठिकाणी जवळपास उभी होत आहे, काय सांगाल?
इथे खूप छान वाटते. सर्वांनी यावे, आपल्या परीने इथे काही ना काही आपण दान देऊन मंदिराची उभारणी करावे.
आर्थिक मदत देऊनच मंदिराची उभारणी केल्यानं भागणार आहे की श्रामणेर भिक्खू संघ वाढवण्यासाठी आपण काय काय करायला पाहिजे, काय आवाहन करणार?
आता भिक्खू संघ तर वाढवायलाच पाहिजे म्हणा. त्याच्यासाठी आता बाहेर हे करायला चिवरदान दिलं पाहिजे.
अच्छा.
दान दिलं पाहिजे. मी ह्या प्लेटा दान दिलेल्या आहे.
किती किती प्लेट दान दिले?
30 प्लेटी दिलेल्या आहेत.
30 प्लेट दान दिले. अच्छा.
माझ्या मुलाला नोकरी लागली, पहिल्या पगाराचं दान दिलेलं आहे.
अच्छा, पहिला पगार किती दान दिला तुम्ही?
आम्ही काय नाही, ते 30 प्लेटी दिली.
30 प्लेट या महिलांनी दान दिले आहे. जवळपास ताईचा मुलगा इंजिनियर झाला आणि या प्रशिक्षण केंद्राला भेट दिली आणि या प्रशिक्षण केंद्राला दान दिलेलं आहे.
काकू बोलतो तुम्ही आज आपल्यासोबत. तर मला एक सांगा, तुम्ही श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला भेट दिली.
हो ना.
कसं वाटलं हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्राबद्दल तुम्हाला?
अंतकरणातून असं वाटते की भंतेजीला भोजनदान द्यावं. प्रत्येक घरी जाऊन आणि सर्व पाहुण्याला तयार करून मी प्रत्येक पाहुण्याकडून 1-1 हजार रुपये आणि गल्लीतून माझ्या जेवढे देतील तेवढे, 1000 असो, 500 असो, 2000 असो, असं सर्वांनी मदत केलेली आहे. आणि मी तर इथं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र झाले, जमीन घेतली आहे, तेव्हापासून माझं इथं सहकार्य आहे आणि भंतेजीचं खूप मोलाचं सहकार्य आहे आणि भंतेजीचं खूप महान कार्य आहे. असं भंतेजीच्या महान कार्याला महान शुभेच्छा आणि सर्वांनी हे ना दान द्यावं आणि दानावर सर्व झालेलं आहे भंतेजीचं कार्य. आणि असंच नाही का दान देऊन असंच भंतेजीला खूप सहकार्य करावं एवढीच इच्छा आहे. आणि आम्ही सर्वजण आहेत, मी तोपर्यंत माझं जीवन आहे तोपर्यंत प्रशिक्षण केंद्राला मी पण दान देतच राहील आणि सर्व माझ्या पाहुण्याला पण सांगेल आणि आजूबाजूच्या परिसरातल्या महिलाला पण सांगेन आणि गल्लीतल्या लोकांना पण सांगेन. जेवढं होईल तेवढं माझ्यानं एवढं सहकार्य कराल आणि आमचे साहेब पण सहकार्य करतात. माझं नाव प्रफुल्लता विलास वाठोरे.
कोणत्या गल्लीतून आले?
आम्ही उज्ज्वल नगर, नांदेड.
अच्छा, उज्ज्वल नगर, नांदेड.
हो, जय भीम, नमो बुद्धाय.
प्रशिक्षण केंद्रामध्ये दर पौर्णिमेला 19 तारखेच्या महिन्याच्या हा कार्यक्रमाचे इथं आयोजन करतात. भंतेजी पयाबोधी थेरो यांनी इथं एकदम सुंदर असं वास्तू निर्माण करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. तरी सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना नम्र विनंती आहे, आपल्या परीने जे काय धम्मदान करता येईल ते धम्मदान करून भंतेजीचं कार्य पूर्णत्वास न्यावं अशी मी सर्व समाज बांधवांना नम्र विनंती करतो. आणि आम्ही आतापर्यंत धम्मदान केलेलं आहे बरेच वेळेस, 1 लाखाच्या जवळपास धम्मदान झालेलं आहे.
केलेलं आहे. जवळपास 4 कोटीची भव्य अशी प्रशस्त इमारत या ठिकाणी उभी राहत आहे आणि या प्रशिक्षण केंद्रामध्ये अनेक विद्यार्थी घडणार आहेत, अनेक भिक्खू संघ घडणार आहेत. विदेशामध्ये सुद्धा या प्रशिक्षण केंद्राअंतर्गत <clears throat> शिक्षणाची व्यवस्था करून देण्यात जाणार आहे. गरीब वंचित असतील त्या वंचितांना सुद्धा या प्रशिक्षण केंद्रामध्ये शिकण्याची संधी मिळणार आहे आणि या प्रशिक्षण केंद्राला अनेकांनी भेट द्यावी, अनेकांनी गरजूंनी दान द्यावे, जवळपास भिक्खू संघ वाढीसाठी सुद्धा प्रयत्न करावे असं या ठिकाणी महिला भगिनींनी आपले या ठिकाणी सांगितलेले आहे. पादरा Lokparivartan न्यूजसाठी मी खुरगावरून भगवान जाधव.